राजगुरुनगर गणेशोत्सव 2025 मंडळांचा आढावा. खेड तालुक्यातील राजगुरुनगर शहरात यंदाही सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी भव्य देखावे आणि आरास केली आहे. राजगुरुनगर शहरातील मंडळांच्या यंदाच्या देखाव्यांचा ज्येष्ठ पत्रकार तुकाराम बोंबले यांनी घेतलेला आढावा थोडक्यात पाहूयात. राजगुरुनगर शहरातील जुना मोटार स्टँड सार्वजनिक गणेश मित्र मंडळाचे 101 वर्ष असून जिवंत देखावे सादर करणाऱ्या गणेश मंडळाने यंदा पारंपरिक साध्या पद्धतीने साजरा करत असून प्रमोद वाघुले अध्यक्ष आहेत. स्वराज्य सार्वजनिक मित्र मंडळाच्या वतीने 18 फुटी गणेश मूर्ती प्रतिष्ठापना करण्यात आली. मंडळाचे यंदाचे 44वे वर्ष असून मंडळाने यंदा सांस्कृतिक डान्स स्पर्धा, विविध गुणदर्शन कार्यक्रमावर भर देण्यात आले आहे. मंडळाचे 44वे वर्ष असून सागर राक्षे अध्यक्ष आहेत. माळावरील संत सावता माळी महाराज गणेशोत्सव मंडळाने तालुक्यात सर्वात मोठी 17 फुटी गणेश मूर्ती प्रतिष्ठापना करण्यात आली. यंदा मंडळाचे 97वे वर्ष असून अध्यक्ष नितीन घुमटकर आहेत. मंडळाने यावर्षी महिलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. माळावरील पुण्यश्लोक अहिल्यादेवी गणेशोत्सव मंडळाच्या वतीने यंदा सांस्कृतिक कार्यक्रमासह महिला मुलांसाठी स्पर्धा कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. मंडळाने यावर्षी 5 फुटी गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केली. मंडळाचे 126वे वर्ष असून अध्यक्ष राकेश खांगटे आहेत. तिन्हेवाडी रस्त्यावरील 1989 साली स्थापन झालेल्या गणेश मंडळाने यावर्षी 12 फुटी गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केली आहे. मंडळाचे अध्यक्ष विक्रांत सांडभोर आहेत. मंडळाचे हे 36वे वर्ष आहे. तिन्हेवाडी रोडवरील वेताळेश्वर गणेश मित्र मंडळाने यंदा डान्स स्पर्धा व खेळ पैठणीचा अशा विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. मंडळाचे 43वे वर्ष असून ओंकार वाळुंज अध्यक्ष आहे.